नमस्कार, मी डॉक्टर Sunil Pawar, gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे कोलॉनमध्ये होणारे पॉलिप्स. कोलॉन, ज्याला आपण मोठे आतडे म्हणतो. मोठ्या आतड्यांची लांबी ही जनरली ऐंशी सेंटीमीटर ते शंभर सेंटीमीटर असते. जसे आपल्या शरीरावर मस्से असतात तशा टाईपच्या मासाच्या गाठी जर मोठ्या आतड्यात झाल्या तर त्याला आपण कोलॉन पॉलिप्स म्हणतो. तरुणांमध्ये कोलॉन पॉलिप्स हे जनरली दहा ते वीस टक्के तरुणांमध्ये आढळले जातात. जसं वय वाढतं तसं कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क वाढते. वयोवृद्ध लोकांमध्ये कोलॉन पॉलिप्स जवळपास तीस ते चाळीस टक्के लोकांमध्ये आढळून येऊ शकतात. काही प्रकारच्या कोलॉन पॉलिप्समध्ये कॅन्सरची रिस्क भविष्यामध्ये वाढते. जेवढी कोलॉन पॉलिपची साईज जास्त तेवढी कॅन्सरची रिस्क जास्त. तर आपण आता जाणून घेऊ की कोलॉन पॉलिप्सचे लक्षण काय असतात. मेजॉरिटी कोलॉन पॉलिप्समध्ये काही लक्षणं नसतात, ते आपण Colonoscopy केल्यानंतर आपल्याला आढळून येतात. काही कोलॉन पॉलिप्स जर साईज जास्ती असेल, मोठे असतील, तीन चार सेंटीमीटर असे जर पॉलिप्सची साईज असेल किंवा भरपूर पॉलिप्स असतील मोठ्या आतड्यामध्ये, तर अशा लोकांमध्ये जुलाब होतात किंवा संडासमध्ये आव, म्यु म्युकस किंवा शेम जातं किंवा संडासमध्ये रक्त जाऊ शकतं. कधी कधी मोठे पॉलिप्स असतील तर ते इंटेस्टाईनला ब्लॉक करतात आणि अशा वेळेस पोट फुगणे, उलटी होणे हे पण कोलॉन पॉलिपमध्ये लक्षणं असू शकतात. आता आपण जाणून घेऊ की कोलॉन पॉलिपमध्ये भविष्यामध्ये कॅन्सर होण्याची रिस्क किती प्रमाणात असते. आठ टक्के लोकांमध्ये दहा वर्षामध्ये कोलॉन पॉलिप्सचं कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतं. तोच जर पॉलिप वीस वर्ष राहिला तर ह्याचं प्रमाण जवळपास पंचवीस टक्क्यांपर्यंत जातं. म्हणजे जर शंभर लोकांना कोलॉन पॉलिप्स असतील तर त्याच्यापैकी आठ लोकांना दहा वर्षात कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते आणि जर शंभर लोकांना पॉलिप्स असतील तर वीस वर्षात हेच प्रमाण वाढून पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस लोकांना कोलॉन कॅन्सर होण्याची रिस्क आहे. आता आपण जाणून घेऊ कोणत्या व्यक्तींमध्ये कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क, आढळण्याची रिस्क जास्त असते. जसं जसं वय वाढतं तसं तसं कोलॉन पॉलिप्सची रिस्क वाढते. दुसरं, जर ओबेसिटी असेल, मोटापा असेल, जाडी असेल, अशा लोकांमध्ये पण कोलॉन पॉलिप्स असण्याची शक्यता जास्त असते. स्मोकर्समध्ये कोलॉन पॉलिप असण्याची शक्यता जास्त असते. जी व्यक्ती रेड मीट जास्ती प्रमाणात खाते त्या व्यक्तींना पण कोलॉन पॉलिप्स होण्याची शक्यता जास्त असते. जर कोणाच्या फॅमिलीमध्ये कोलॉन पॉलिप्सची रिस्क असेल, कोलॉन पॉलिप्स ऑलरेडी झालेला असेल, तर अशा जनरेशन, फ्युचर जनरेशनमध्ये पण कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क जास्ती असते. जर फॅट पर्सेंटेज खाण्यामध्ये खूप प्रमाणात असेल, जास्ती ऑइली स्निग्ध पदार्थ जास्ती प्रमाणात खाण्यात येत असतील तर अशा लोकांनाही कोलॉन पॉलिप्सची रिस्क जास्त असते. काही जेनेटिक म्युटेशन्स असतात, जेनेटिक आजार असतात, तर अशा लोकांना कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क खूप जास्त असते. जर फायबरचं परि प्रमाण शरीर आपल्या खाण्यामध्ये कमी असेल तर अशा व्यक्तींनाही कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क जास्त असते.
आता आपण जाणून घेऊ की कोलॉन पॉलिप्सचं निदान कसं होतं, कारण मेजॉरिटी वेळेस कोलॉन पॉलिप्स हे असिम्प्टमॅटिक असतात. पाश्चात्य देशांमध्ये पन्नास वर्ष झाले की Colonoscopy केली जाते बघण्यासाठी की कोलॉन पॉलिप्स आहेत का, कारण जर कोलॉन पॉलिप्स असतील आणि ते जर काढले तर भविष्यामध्ये होणारी कॅन्सरची रिस्क पूर्णपणे टाळली जाते. म्हणजे कोलॉन कॅन्सर हा एक प्रिव्हेंटेबल डिसीज होऊन जातो. भारतामध्ये तशा पद्धतीची काही गाईडलाईन्स अवेलेबल नाही आहेत. तर कोलॉन पॉलिप्स हे जाणून घेण्यासाठी Colonoscopy नावाची टेस्ट केली जाते. त्याच्यामध्ये पेशंट्सला पूर्ण पोट साफ होण्यासाठी औषध दिलं जातं आणि त्याच्यानंतर एक रबरची ट्यूब असते ज्याच्या एंडला कॅमेरा असतो, लाईट असते आणि ते संडासच्या जागेमधून पूर्ण मोठे आतडे चेक केले जातात आणि जर कोलॉन पॉलिप्स असतील तर त्याला कट करून काढले जातात. जनरली कोलॉन पॉलिप्स काढण्याची प्रक्रिया जी आहे ती पण ओपीडी बेसिसच असते. जास्तीत जास्त कधी कधी एखादा दिवस हॉस्पिटलमध्ये स्टे करायला लागतो. जर कोलोनोस्कोपीमध्ये कोलॉन पॉलिप्स आढळले नाहीत आणि कोलॉन एकदम नॉर्मल आहे, मोठे आतडे नॉर्मल आहेत, तर अशा व्यक्तींना रिपीट Colonoscopy ही दहा वर्षांनी करायची असते, कारण पुढचे दहा वर्षात कोलॉन पॉलिप्स येण्याची शक्यता असू शकते. जर कोलॉन पॉलिप्स असतील आणि कोलॉन पॉलिप्स काढले गेले असतील तर अशा व्यक्तींना तीन ते पाच वर्षानंतर पण Colonoscopy करण्याची गरज पडू शकते. कोलॉन पॉलिप्स परत येऊ शकतात का? हो, कोलॉन पॉलिप्स परत येऊ शकतात. जनरली ते तीन ते पाच वर्षात परत येऊ शकतात. कोलॉन पॉलिप्स आपण होण्यापासून रोखू शकतो का? तर नाही. कोलॉन पॉलिप्स होण्याची रिस्क आपण कमी करू शकतो जर आपण डाएटमध्ये चेंजेस केले, पण कोलॉन पॉलिप्स पूर्णपणे येऊ नयेत असं आपण काही औषध वगैरे नाहीये. तर आज आपण जाणून घेतलं की कोलॉन पॉलिप्स असतात काय, ते कशा पद्धतीने निदान केलं जातं आणि त्याची ट्रीटमेंट कशी केली जाते. ह्या विषयाबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.